Bye bye. बघा आमची सिद्धी कशी खाती. आहो.
फुकलं होतं ना मी तरी पण.
पोळत ती घाल नको सर. नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, नवीन ब्लॉग आम्ही आता बनवायला घेतलेला आहे. तर हे बघा, काय बनवायचं आहे तुम्हाला मी दाखवणार आहे. आहेत कैऱ्या, कच्च्या कैऱ्या आहेत. तर बघा, दाराचं झाड आहे, त्याच्या कैऱ्या काढलेल्या आहे. हे बघा, मोठे मोठे आंबे झालेले आहेत. तर हे बघा, मी लोणचं बनवायले आहे. तर लोणचं हे करायचं, गोड लोणचं बनवायचं आहे आपल्याला. साखरेचं किंवा गुळाचं दोन्ही टाकलं तरी चालतंय. तर ह्याला खिसायचं आहे मस्तपैकी. मी पुढला व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप करू नका. लाईक करा, चॅनलला नवीन आला असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर काय सांगते, आता साल्ट काढून घेते. झालं की तर दुसरी पण चटणी मी बनवणार आहे, ते ते उद्या किंवा परवाच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवन. आंबट चटणी ही आहे, ती गोड चटणी. तर चला, हा साल्ट झाले की आपल्याला हे धुवून घेतले तिने स्वच्छ, साल्ट वगैरे झाले, दोन राहिलेलं आहे. तर आपल्याला आता ह्याला खिसून घ्यायचं मस्तपैकी. चला, पुढला व्हिडिओ कंटिन्यू बघा.
तर हे बघा, मला खिसायला चालू केलेलं आहे. तर असं खिसून घ्यायचे आपल्या सगळे आंबे आणि त्यातली कुई काढायची बाजूला. तरी सगळं नीट खिसून घे. आता हे पूर्ण सगळे खिसून घेते पूर्णपणे व्हिडिओ बघा.
तरी बघा मित्रांनो, मी कढई ठेवलेला आहे आणि हे आपला खीस झालेला आहे. तर कुणाला गुळाचा आवडतं, कुणाला साखरेचा, तर दोन्ही टाकलं तरी चालते. तर मी साखरेचा बनवणार आहे. हे बघा, साखर आहे. तर बघा, एवढा खिसा आहे. तर एवढी साखर घ्यायची आणि एवढा गुळा असेल तर एवढाच खिस पण घ्यायचा आहे. तर बघा, मी तेल टाकले थोडंसं. तर सध्या आता तूप नाही आहे, त्यामुळे मी थोडंसं तेल टाकते. तर तुम्ही तूप टाका. तेलामध्ये हे लवंग टाकायचे आहे दोन आपल्याला. तर बघा, तेल गरम झाले, म्हणजे टाकून घेते लवंग. कोणाला आवडत असेल त्याने टाका, ज्यांना आवडत नाही टाकले तरी चालेल. तर नॉर्मल तिखट पण टाकायचं आपल्याला थोडंसं, तर आवडीनुसार टाकायचं, जास्त नाही तिखट करायचं. आणि गोड पण नाही आणि लई तिखट पण नाही. तर हे बघा, तर आता आपल्याला ह्याच्यात ही खीस टाकून घ्यायचा. तर आला लवंगला जरासं हे होतं. हे बघा, हे साखर पण आपल्याला तेवढीच घ्यायची आहे. हे बघा, एवढी साखर घेतलेली आहे.
तर हे बघा, मस्त असं हलवून घ्यायचं. तर गुळाचं तर मस्त असं होतं, पण आता माझ्याकडे गुळ पण नाही, किराणा संपला, त्यामुळं ब्लॉग तर बनवायला घेतलाय. गुळ संपला म्हणून मी साखरेचा तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करत आहे. तर गुळाचं जर घेतलं तर एकदम छान, कारण कलर पण भरपूर असा छान येतो. साखरेचं म्हटल्यानंतर पांढराच कलर येतो. तर बघा, असं मस्तपैकी हलवून घ्यायचं ह्याला. त्याला एक वाफ देऊन नुसतं साखरेचं पाणी सुटते, आपण ह्याच्यावर टाकू. तर हे बघा मित्रांनो, मस्तपैकी शिजायला आहे. तर मी गुळाचं करायला पाहिजे तर गुळ आणायला पाहिजे, आता कलर छान असा आला असता. तर गुळाचा नंतर म्हटल्यानंतर गुळाचा पण जसा कलर आहे तर तसाच कलर येत असतो.
तुम्ही पण आल्या थोडा थोडा पिवा.
आणि साखर पांढऱ्या असल्यामुळे ही पांढराच कलर येणार आहे. तरी जरासा आलाय बघा सोनेरी कलर थोडा.
कलर टाकायचा का आपण खायचा?
तर गुळाचा बनवला असतं तर कलर खूप छान आला असता. तरी बघा शिजतंय, मस्त असं झालंय. बघा, सारखं हलवत राहावं लागतंय त्याला. कुणा कुणाला गोड लोणचं आवडतंय त्याने नक्कीच कमेंट करून सांगा.
म्हणतात काय
तर तुम्ही नक्कीच बनवून बघा, खूप छान लागते खायला. आणि गुळाचा बनवा, साखरेपेक्षा गुळाचं खूप छान लागते खायला. पण माझ्याकडे गुळ आता सध्या नाही, सगळं सामान संपले तुम्हाला सांगितलेलं आहे, त्यामुळं मी आता साखरेचंच बनवायला. तर बघा, असं पाणी सगळं आटूस तर असं हलवून घ्यायचं त्याला. ते बघा, पाणी सगळं आपलं बारीक गॅस करते आता. तर हे बघा मित्रांनो, कलर पण खूप छान आलाय. त्याला शिजवून शिजवून खूप बघा कलर कसा मस्त आलेला आहे. मला तर खूप दिवसापासून खायची इच्छा होती, पण काय ध्यानातच राहत नव्हतं. दारात आंबे असून सुद्धा ध्यानात राहत नव्हतं. आणि एक दिवशी बनवली होती आंब्याची चटणी पण बनवली होती आंबट, ते तर खूप छान लागते खायला शेंगदाण्याचे कुटे टाकून. तर ते पण ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आज हा ब्लॉग कंटिन्यू बघा, लाईक करा, चॅनलवर कोण नवीन आला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कशी झाली नक्कीच ना कमेंट करून सांगा. आणि पुढला व्हिडिओ आंब्याच्या चटणीचा असणार आहे. तर बघा किती मस्त असा कलर आलेला आहे. तर हे बघा मित्रांनो, सगळं पाणी वगैरे आटलेलं आहे, ते खूप छान झालेलं आहे. तर आता मी गॅस बंद करून घेते आणि आता डब्यात काढून घेणार आहे.
ज्यांना कोणाला वर्षभर टिकवायचं आहे त्यांनी गुळात बनवा आणि तूप वगैरे घालून बनवा. तर हे आहे थोडंसं खाण्यापुरतं, 2 दिवसापुरतं बनवलेलं आहे.
तुला खायचं का? तुला खायचं?
हात हात घालून पोळत
पोहतय.
तर हे बघा मित्रांनो, मी डब्यात काढलेला आहे, तरीसुद्धा कलर किती खूप छान आलेला आहे. तर हे बघू शकता. तर मी आता खाऊन बघते जरासं, पोळत आहे. खूप छान झालेला आहे, पण थोडी साखर कमी पडलेली आहे.
बायडी सांगते. मम्मी.
चला, नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा. चला, पुढल्या नवीन ब्लॉगमध्ये भेटतो, पण सर्वजण काळजी घ्या सर्वांना.